बातमी आहे बीडमधून. बीडमध्ये पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष पाहायला मिळतोय. लक्ष्मण हाके यांच्या विरोधात मराठा समाज आक्रमक झालाय. लक्ष्मण हाके जातीय तेढ निर्माण करत असल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केलाय. हाकेंची जीभ हासडणाऱ्याला लाखांचं बक्षीस देऊ, जरांगे समर्थक गंगाधर काळकुटे यांनी ही घोषणा केली आहे. तर गंगाधर काळकुटेंवर लक्ष्मण हाके यांनी जोरदार पलटवार केलाय. जीभ कशाला हासडता, जीवच घ्या असं म्हणत लक्ष्मण हाकेंनी त्यांना थेट आव्हान दिले.
माझं हाके यांना आव्हान आहे, इथून पुढं चुकूनही मनोजदादाला वाईट, चुकीचं किंवा त्यांच्यावर खालच्या भाषेत किंवा शिंतोडे उडवणारं, त्यांचं चारित्र्य हनन होणारं कुठलंही वक्तव्य आम्ही खपवून घेणार नाहीत. अरे तुझ्याची भाषा खपवून घेणार नाहीत. तुम्ही लोकशाहीमध्ये संविधानिक गोष्टीने टीका करा, आम्ही त्याचं स्वागत करू, स्वीकार करू. पण जर तुम्ही खालच्या थरावरची, कमरेखालची भाषा वापरली, चुकीचं वक्तव्य मनोजदादाच्या बद्दल केलं तर तुमचं जीभ हासडण्याचं काम या महाराष्ट्रातला मराठा समाज करेल. आणि जर तुमची ही बेताल वक्तव्य आणि मराठा आरक्षणाच्या विरोधात प्रति आंदोलनं उभारायची जर तुमची भाषा असेल तर येणाऱ्या काळात तुमची जीभ हासडणाऱ्याला आम्ही 1 लाख रुपये बक्षीस देणार आहोत.
बक्षीस जाहीर करावं त्यांनी, आमचा जीव घ्यावा, आम्हाला गोळ्या घालाव्यात. मंडल आयोग लागू होत असताना 90च्या दशकामध्ये या महाराष्ट्रामध्ये जर मंडल आयोग लागू झाला तर महाराष्ट्रात रक्ताचे पाट वाहतील असं इथली माणसं बोललेले आहेत. त्यामुळे ही भाषा नवीन नाही आम्हाला. त्यामुळं चालवावं आमच्या गळ्यावर सुरी, जीभ काय हसडताय, चालवा आमच्यावर. आम्ही ओबीसीच्या हक्क अधिकाराची भाषा बोलतोय, चालवा गळ्यावर सुरी आमच्या, आम्ही तयार आहोत. मी आता विदाऊट पोलीस संरक्षणाशिवाय मी बीड जिल्ह्यात आहे, आता बीड शहरामध्ये प्रेस घेतोय. मी जीव तळ हातात घेतलाय, हक्क अधिकाराची भाषा बोलतोय. हे कोणीतरी बोललं पाहिजे. एकही माणूस इथं बोलायला तयार नाही. जीव गेला तरी चालेल, तुम्ही जीभ काय हसडताय, घ्या जीव आमचा. तुम्ही तसा प्रयत्न करूनही बघितलाय.
Zee 24.